लोकसभा निवडणुकीच्या घोषणेआधीपासूनच चर्चेत असलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघाकडे आता शिवसेना नेते विजय शिवतारेंमुळे विषय चर्चेत आलाय. 2019मध्ये ज्या अजित पवारांनी आव्हान देत विजय शिवतारे यांचा दारुण पराभव केला होता, आता त्याच अजित पवारांविरुद्ध विजय शिवतारेंनी शड्डू ठोकलाय. विजय शिवतारे बारामती लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत, पण विजय शिवतारेंच्या याच भूमिकेमुळे आता त्यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. विजय शिवतारेंच्या भूमिकेमुळे महायुतीत तणाव निर्माण झाला असून राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्ये प्रचंड नाराजी असल्याची माहिती समोर येत आहे. अशातच आता शिवतारेंवर शिवसैनिकांकडून शिस्तभंगाची कारवाई होण्याची देखील शक्यता वर्तवली जात आहे. लोकसभा निवडणुका जाहीर होण्यापूर्वीच बारामती मतदारसंघ चर्चेत होता, तो ननद भावजे अशा लढतीच्या चर्चांमुळे. सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यात बारामतीची लढत रंगणार अशा चर्चांनी राजकीय वर्तुळात जोर धरला आणि अवघ्या राज्याच्या नजरा बारामतीवर खिळल्या. मात्र यामध्ये विजय शिवतारेंनी एंट्री घेतली आणि बारामतीचं पुरतं चित्रच पालटलंय. मी बारामतीतून निवडणूक लढणारच असा चंगच विजय शिवतारेंनी बांधलाय. मात्र आता त्यांनी घेतलेल्या या निर्णयामुळेच त्यांच्या अडचणीत वाढ होणार आहे. शिवसेनेकडून शिवतारेंवर शिस्तभंगाची कारवाई होण्याची शक्यता आहे. स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आदेश दिल्याची माहिती मिळत आहे.